आपल्या मनाशी कनेक्टेड आहे.
बरोबर बरोबर.
त्यामुळे तुमच्या मनामध्ये जर टेन्शन असेल ना, तर ते शरीरावर दिसणार. परत आपण टेन्शनमध्ये काय करतो? आपण जाऊन वडापाव खातो, आपण बाहेरचं खातो, आपण अनहेल्दी खातो. मग कारण काय होतं, टेन्शनमध्ये आपण त्या एनर्जीशी कनेक्ट करतोय जिकडे आपण चुकीचं जेवण खातोय. मग मन आणि शरीर हे दोन्ही, म्हणजे मन, शरीर, जेवण, फूड, आपलं सगळं कनेक्टेड आहे. पण आपण ना एकाच गोष्टीवरती काम करतो. त्यामुळे आपलं म आपल्या मनामध्ये जे अ, विचार, इमोशन्स जे येतात ना, त्याच्यावरती काम करणं हे खूप आवश्यक आहे. आतून काम करणं आवश्यक आहे, तर आपलं शरीर निरोगी राहील. आणि दुसरी गोष्ट की हां, म्हणजे लोकांना वाटतं की सायकॉलॉजिस्टची फी खूप जास्त आहे, ऑल्टरनेट थेरपिस्ट ज्यांना म्हणतात त्यांची फी खूप जास्त आहे. पण आम्ही तुम्हाला काय करतो, आम्ही सहा महिने काउन्सिलिंग घेतलं, सहा महिने, वर्षभर, तुम्ही कायमचे इंडिपेंडंट होतात की तुम्हाला कसा विचार करायचा आहे, तुमच्या विचारांमध्ये कुठे चुकते आहे किंवा तुम्ही मुलांना सांभाळण्यामध्ये काय आपली गफलत होते आहे, हे कायमचं.
तर पहा पालकांनो, आपण लाखो रुपये फी भरतो, ट्युशनच्या लाखो रुपये फी भरतो आणि आता तर दहा वीस तीस हजार शिके बोलावंच लागत नाही. तर आपण मॅडमच्या संपर्कात राहा. मॅडमने खूप चांगला संदेश दिला की त्या म्हणतात की तुम्ही इंडिपेंडंट होता, म्हणजे तुम्ही एक चांगले शेजारी होणार, चांगले काका होणार, काकू आणि इतरांशी चांगल्या रीतीने वागणार. मॅडम, मला खूप आनंद झाला. अनुभव पण हे करत राहील. आता हिंदीमध्ये रेकॉर्ड करणार ना काही सांगायची पालक म्हणजे जेणे पालक
त्यांना इकडे आया आपल्या आहे तर त्यांच्याशी बोला.
आया.
तुम्ही त्यांच्याशी बोलाल ना, तेव्हा तुम्हाला कळेल त्यांच्या मनात काय आहे. जोपर्यंत तुम्ही बोलत नाही, तुम्ही जेव हे ते, हां हां, त्या त्यांना समजून घ्या.
बरोबर, फक्त दपट.
मी म्हणेन मुलांना समजून घ्यायला चालू करा. हे मी एक शॉर्टमध्ये एवढंच बोलीन.
चला, thank you madam. आणि मी एवढीच तुमच्याकडनं हिंदी क्लिपच्या आफ्टर लंच अपेक्षा करतो. आणि तुमची खरोखर मी तुम्हाला मागे एक पत्र पाठवलं होतं की मी भारत महाराष्ट्र सरकारला लिहिलं होतं की काउन्सि काउन्सिलर म्हणा की सायकॉलॉजिस्टची काय समाजामध्ये महत्त्वाची भूमिका आहे, तर आपण निश्चितच फायदा घेऊया. म्हणून मी आग्रह करून मॅडमला म्हटलं मराठीत बोला आणि नंतरची क्लिप आम्ही हिंदी आणि इंग्लिशमध्ये इंग्लिशमध्ये नंतर घेऊ पु दोन आठवड्यांनी. मी हिंदीतसुद्धा क्लिप घेईल. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र आणि जय आरती वासुदेव मॅडम. <laughs> ओके ओके, चला.